विधानसभा अध्यक्ष यांनी निर्णय दिल्यावर संभाजीनगरमध्ये स्वागत झाले. मुख्यमंत्र्यांचं स्वागत होत आहे. हा विजय बाळासाहेब यांच्या विचारांचा आहे. विचारात तडजोड नाही होणार. त्यांना न्यायालयात जायची परवानगी आहे, पण तिथेही आमची सरशी होईल. त्यांनी दिलेले पत्र काय होते त्याला महत्त्व आहे. बाळासाहेब यांचे अधिकार उद्धव यांना मिळाले असे सिद्ध होत नाही. गद्दार कोण हे त्यांनी आघाडीसोबत जाऊन दाखवून दिले. त्यांनी गद्दारी केली, आम्ही नाही. लोक जागा दाखवतील. तुम्ही भक्त आहे की नाही माहीत नाही, पण धृतराष्ट्र आहेत हे त्यांनी दाखवलं आहे. प्रचाराचे रणशिंग फुकले आहे. 45+ आमचे लक्ष आहे. बालिशपणा ठाकरे गट करत आहे. राष्ट्रपतींना निवेदन देणारे हे कोण? हे पहिल्यांदा काळाराम मंदिरात चालले. यांच्या निमंत्रणाची राष्ट्रपती यांना गरज नाही. मी आज आनंदी आहे की ते वरळी ठाणे सोडून समोर चालले. 19 वर्षानंतर ते एखाद्या शाखेत चालले. त्यांनी महाराष्ट्रात पण फिरावे. सत्ता असताना त्यांनी काही दिलं नाही, आता फिरावे. मोदींबद्दल त्यांनी बोलू नये. राऊत बोलले ते समजू शकतो, पण उद्धव ठाकरेंनी बोलू नये. पंतप्रधान यांनी याची घराणेशाही काढली तर उद्धव ठाकरे यांनी काहीही बोलू नये. दरवेळेस बाप जहागिरी काढतात, हे बापाच्या जहागिरीवर आले आहेत. यांना निवडणुकीत लोक जागा दाखवतील. अटलजी यांचा फोटो नव्हता ते हे म्हणजे छोटे छोटे प्रश्न काढत आहेत. राम मंदिरात हे आले काय नाही काय, काही अडचण, काही फरक पडत नाही. इंडिया आघाडी टिकणार नाही हे माझं म्हणणं आहे. त्यांच्या बैठकीतून काही निष्पन्न होत नाही म्हणून ऑनलाईन बैठक घेत आहे. ज्यांना जायचं ते या असे आहे. कुठे समजदारी घ्यावी, कुठे मागे जावं हे समजलं असतं तर हे चित्र वेगळं असतं. मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरेंनी ताफा थांबवून जरा हाय हॅलो केलं असतं तर चित्र आज वेगळं असतं. उद्धव ठाकरे यांचे पूर्ण महाराष्ट्र त्यांचा बालेकिल्ला आहे. सर्व शिवसैनिक म्हणजे त्यांच्या जवळचे चार लोक म्हणजे सर्व शिवसैनिक. संजय राऊत टीव्हीवर बोलला तर उद्धव ठाकरे पंतप्रधान होईल. नाक कापायला दम पाहिजे. स्वतः नकटे आहेत आणि दुसऱ्याचे नाक कापायला निघाले. पंतप्रधान यांना घोटाळा दिसतो म्हणून कारवाई चालू आहे. उद्या ईडी कारवाई झाली तर नावं ठेवू नका. आपण घोटाळे करायचे आणि आपणच बोलायचं हे त्यांचं सुरू आहे. त्यांना वाद घालायची सवय आहे. त्यांनी राम मंदिराबद्दल आनंद व्यक्त करावा, पेढे वाटावे, पण हे राम आहे का हे असे प्रश्न विचारतात. यांनी शांत बसावं, दर्शन घ्यावं, पण मंदिरावर टीका करू नये. टीका करून लोकांच्या नजरेतून नका त्या आनंदात सामील व्हा. घाटीतील घटना दुर्दैवी आहे. आम्ही कारवाईची मागणी केली आहे.
उपमुख्यमंत्र्यांना बऱ्याचदा सांगितलं, मात्र ते काय ऐकायला तयार नाही. आता थेट मला अमित शहांनाच हे सांगावं लागणार. असं आहे ना?
नाही, काल ज्या डॉक्टरांना ते रॉड जो ज्या डॉक्टरांच्या डोक्यात लागला, महिला डॉक्टरांच्या, ती दुर्दैवी घटना आहे. त्याचा निषेध आम्ही तर करतोच करतो. मी कालच CPशी सुद्धा बोललेलो आहे आणि कठोरातली कठोर गुंडगिरी हॉस्पिटलमध्ये चालणार नाही. तुमच्या वैयक्तिक भांडणं हॉस्पिटलच्या बाहेर, इतरांना त्रास होता कामा नये. आणि CPनी सुद्धा यांच्यावर अत्यंत कडक कारवाई. सगळं फुटेज, CCTV footage आहे, सर्व लोकांचे चेहरे दिसतात, त्यांच्यावर वाटेल ती जेवढी कठोर कारवाई करता येईल तेवढी करावी. मी सुद्धा CMला आजच एअरपोर्टला जात भेटल्यानंतर त्यांना सुद्धा हा प्रकार सांगणार आहे आणि त्या गुंडाला कुणालाही माफ केलं जाणार नाही, हे तेवढं मात्र निश्चित आहे.
तेथील सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात यावी अशी मागणी आहे. तर
सर्व गोष्टी आल्या, त्याच्या सुरक्षा वाढवण्याचा विषय येईल, घाटीमध्ये असलेली गुंडगिरी मोडीत काढण्याचा प्रयत्न.
जोरदार कार्यक्रम करायचा आहे आणि या आरतीसाठी राष्ट्रपतींना निमंत्रण दिले, त्यांना निमंत्रण तुम्ही दिलं नाही म्हणून ते राष्ट्रपतींनी निमंत्रण दिलं.
<laughs> बालिशपणा चालला राजकारणामध्ये, बालिशपणाची किती हद्द असते हे त्यांनी दाखवून दिलं. राष्ट्रपतीला काळाराम मंदिराचं निमंत्रण देणारं नेमके हे कोण? मुळामध्ये हेच आयुष्यात मला वाटतं, आयुष्यात पूर्ण संपूर्ण आयुष्यात पहिल्यांदा काळाराम मंदिर हे त्यांना माहीत झालं असावं आणि पहिल्यांदा ते स्वतः चालले असावं. नसता याच्या पूर्वी कधी गेले त्याचं स्पष्टीकरण त्यांनी निश्चित द्यावं, आम्ही त्यांचं स्वागत. राष्ट्रपतीला निमंत्रण देणार कोण? राष्ट्रपती स्वतः येतील ना. जेव्हा त्यांना वाटलं तर तुमच्या निमंत्रणाची त्यांना गरज नाही की काळाराम मंदिर ही तुमची प्रॉपर्टी ही नाही, म्हणून तुम्ही त्याची चिंता करू नका. तुम्हाला जायचंय, दर्शन घ्यायचं, तो तेवढाच आनंद त्यांनी साजरा केला पाहिजे, एवढी त्यांना माझी विनंती राहील.
श्रीकांत शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये आज Uddhav Thackeray जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. नुकतेच तिथं पोहोचलेले पण आहे.
मी तर आज त्याच्यामुळे फार आनंदी आहे. वरळी ठाणे सोडून थोडं पुढे ते निघाले, सरकले आणि जवळपास कल्याणच्या त्या एका शाखेला भेट देताना जर तुमच्या वाहिन्यामध्ये ते पाहिलं, 19 वर्षानंतर एखाद्या शाखेला भेट देणारे पक्षाचे नेते आज मला पहिल्यांदा पाहायला मिळाले. त्यांना तेच सांगेल, तुम्हाला शुभेच्छा. आज तिथं थोडा वेळ तुम्ही ते टाइमपास करतायत, परंतु मुंबई ठाण्यानंतर सुद्धा, कल्याण नंतर सुद्धा महाराष्ट्र समोर आहे. आणखी महाराष्ट्र तिथपर्यंत सीमित नाही, तर त्या महाराष्ट्रात फिरा. आज सत्ता असताना तुम्ही काही देऊ शकले नाही, कमीत कमी सर्वसामान्यांच्या भावना समजून घेऊ शकता एवढं तुमच्याकडे शिल्लक राहिलेलं आहे. त्याकरता फिरा, तुमची तब्येत चांगली राहो, या तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले.
काय बोलावं यांना आता? मला तो ह्याच प्रश्न पडतो की दरवेळेला बाप काढणे, जहागिरी काढणे, अहो तुम्ही कोणते खड्डे खोदले होते? तुम्ही तुमच्या बापाची जहागिरी घेऊनच आज बसलेले आहात ना, कशासाठी कुणाचा बाप काढता हो? असे हे असे वक्तव्य करून स्वतःची उंची आणखी खुजी करण्याचा प्रयत्न हे करतायत. त्यांना शुभेच्छा देण्यापेक्षा आमच्याकडे दुसरं काही नाही. म्हणून हे वक्तव्य तुम्हाला शोभत नाही आणि असं लोक त्याचा योग्य तो तुम्हाला निवडणुकीच्या काळामध्ये त्याचं उत्तर तुम्हाला निश्चित देतील.
अटल सेतूचं उद्घाटन झालं, मात्र त्या ठिकाणी अटलजींचा फोटो नव्हता. त्याच प्रकारे राम मंदिराच्या उद्घाटनावेळी राम असतील की नाही माहीत नाही असं Uddhav Thackeray म्हणतात.
<laughs> अटलजीचा फोटो नव्हता, मग उद्धव साहेबांची त्या नरेंद्र मोदी शिंदे साहेबांनी कशी घेतली, काय बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष देत. अटलजीचं नाव त्या सेतूला लागलं, समृद्धी महामार्गाला बाळासाहेबांचं नाव लागले, माननीय बाळासाहेब ठाकरेंचं, ते तुम्हाला दिसत नाही. डोळ्यावरच्या पट्ट्या काढा आणि या महाराष्ट्राकडे चांगल्या नजरेने पहा. राम मंदिरामध्ये तुम्ही आले काय नाही आले काय काहीही फरक पडणार नाही. लाखो भाविक ज्या जल्लोषामध्ये राम मंदिर निर्माणाचं 500 वर्षानंतरचं स्वागत करतायत, तो सोहळा घरी बसून जरी तुम्ही टीव्हीवर पाहिला तरी ते तुमचं भाग्य असेल, एवढं मात्र निश्चित. पुढच्या आठवड्यामध्ये त्या दावोसला पुन्हा एक त्यांचा एक व्हिजिट आहे. महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीमध्ये एक शिष्टमंडळ दावोसला पुन्हा चाललेलं आहे. ते झाल्यानंतर पुन्हा ह्या महाराष्ट्रात सगळ्या दौऱ्याला सुरुवात होईल. उद्या महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवसेना आणि भाजपचा संयुक्त मेळावे किंवा सभा अशा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी या होणार आहे. आणि म्हणून उद्या संभाजीनगरमध्ये सुद्धा सभा आहे आणि महाराष्ट्रात सर्वीकडे आहे. म्हणून प्रचाराचं रणशिंग आता फुंकले गेलेलं आहे. आता लढा लोकसभेचा आणि त्या लढ्यामध्ये येणारी सगळं 45+ जे स्वप्न आमच्या मुख्यमंत्र्यांनी पाहिलं ते पूर्ण करण्याचा आमचा निर्धार आहे.
इंडिया आघाडीची आज बैठक जी आहे ती ऑनलाईन होती आणि या माध्यमातून आगामी निवडणुकांमध्ये तुम्हाला मात देण्यासाठी एक ऑनलाईन बैठक आहे. प्री प्लॅन होणार आहे, पूर्ण प्लॅन बनवला जाणार आहे. कसं पाहता भविष्यात त्यांच्या प्लॅनिंगकडे?
इंडिया आघाडी ही टिकणार नाही या पहिल्या दिवसापासूनच मी सांगितलेलं वक्तव्य होतं आणि त्याच पद्धतीने आता पहिल्यांदा एक मोठ्या बैठकी प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी 2-3 ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला, परंतु बैठकीमध्ये काही निष्पन्न जेव्हा होत नाही तर जिसको आना है आओ म्हणून घेतलेली ही ऑनलाईन बैठक आहे. ऑनलाईनची बैठक कधी ऑफलाईनमध्ये जाईल हे सांगता येणार नाही. म्हणून इंडिया आघाडी ही स्वतंत्रपणे आघाडी राहणार नाही, प्रत्येक पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहे. यावर आजच्या बैठकीमध्ये मला वाटतं शिक्कामोर्तब होईल.
आज असं पहिल्यांदा झालं की शिंदे यांचा ताफा तो देशाचे पंतप्रधान यांना दिसत नाही का, असं Uddhav Thackeray प्रश्न विचारतात.
दिसत आहेत ना, म्हणून तर त्याच्या चौकशा चालल्यात, म्हणून ईडीच्या कारवाया चालल्यात आणि त्या घोटाळेबाज जे कोणी असतील ते काही दिवसांतर जेलमध्ये दिसतील. त्यावेळेला ईडीने केली कारवाई असं म्हणू नका, एवढं त्यांना विनंती राहील.
परंतु येणाऱ्या काळामध्ये ईडी हे असं हत्यार असेल जे भाजपला आणि तुम्हाला यशस्वी बनवेल असे विरोधक म्हणतायत, त्या हत्याराचा उपयोग तुम्ही चुकीचा करता
असं काही नाही. घोटाळा घोटाळा तो कोणी केला असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, तो कोणत्याही पक्षाचा असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि ही कारवाई झाल्यानंतर फक्त बोंबलू नका एवढं तुम्हाला विनंती. आणि घोटाळ्या करण्यामध्ये आपणच घोटाळे करायचे आणि आपणच बोंबलायचं, ही जी काही पहिल्याची पद्धत आहे ती आता राहिलेली नाही. मोदीचं एक वाक्य आहे, नाही खाने खाऊंगा नाही खाने दूंगा, तर एवढं फक्त लक्षात ठेवा.
राम मंदिरावरून सुद्धा पुन्हा एकदा वाद पाहायला मिळतोय. आमंत्रणावरून झालं, त्यानंतर आता रामाचे फोटो असतील का नाही हे सुद्धा म्हटलं गेलंय, तर मूर्ती असेल की नाही म्हणून म्हटलं गेलंय. आता हा मुद्दा जो आहे तो वादाचा स्वरूप.
काय नाही, ज्यांना वाद घालायला सवय त्याच्याकडे सिरियस घेऊ नका. राम मंदिराच्या निर्माणामध्ये 500 वर्षाचा कालावधी मध्ये आनंद माना ना, पेढे वाटाना. राम काय कोणा पक्षाचा आहे का? राम कोणत्या जाती धर्माचा आहे?
तर मग ही एवढी नाराजी जी आहे, जी उर्वरित आहे त्या इतरांकडे, ते हळूहळू येईल तुमच्याकडे.
हळूहळू नाही, स्पीड नाही येतील. सगळं क्यू मध्ये लागलेले आहे. फक्त आता कुणाला घ्यायचं हा निर्णय एकनाथ शिंदे साहेब.
तुम्ही नेहमी राजकीय भाकीत करता. गिरीश महाजन यांनी म्हटलं होतं की 15 तारखेला काहीतरी मोठा राजकीय स्फोट महाराष्ट्रात होऊ शकतो. काय नेमका
आणि चंद्रकांत खैरे सुद्धा म्हणाले की 15 तारखेला काही नेत्यांची पदं जाणार आहेत, 2 मंत्र्यांची पदं जातील, एक अब्दुल सत्तार, दुसरे आपले तेच मंत्री आहेत, त्यांचं नाव नाही घेतलं.
आता हे ज्यांनी ज्यांनी भाकीत केले त्यांना तो प्रश्न विचारा. परंतु आता राजकीय घडामोडीला सुरुवात झालेली आहे. कालपर्यंत जे निकालाची वाट पाहत होते, ज्यांना असं वाटत होतं निकाल आपल्या बाजूने लागतोय की काय, आणि काही महाभाग 31ला सरकार पडणार, नवा मुख्यमंत्री येणार, 100% 1000% जे सांगत होते त्यांचे तोंड आता बंद झाल्यामुळं आणि हा निकाल लागल्यामुळं ज्यांना यायचं होतं त्यांचे दरवाजे आता खुले झालेले आहेत. लवकरच ते शिवसेनेत येतील. त्या सगळ्या प्रोसेस या 30 तारखेपर्यंत कंप्लीट होतील हे निश्चित आहे.
स्फोट? शिवसेनेची घटना किंवा झालेल्या ठरावांबाबत विधानसभा अध्यक्षांनी म्हटलेलं आहे.
ते गटात येत आहे.
मिलिंद देवरा त्यांच्या घराण्याला एक वारसा आहे. काँग्रेसमध्ये संपूर्ण हयात काढल्यानंतर सुद्धा त्यांच्या कामाचा, त्यांच्या गौरवाचा, कुठं गौरव होत नसेल कामाचा, तर निश्चितच या पिढीतील ते चांगले नेते आहेत. ते तिथं संतुष्ट आहेत असं कळालंय. आमच्याकडे येण्याच्या मनस्थितीत आहे असे आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिसतंय. आणि ते जर शिवसेनेबरोबर आले तर निश्चित आमची ताकद वाढणार आहे, आम्हाला त्याचा आनंद होईल आणि आम्ही त्यांना सुद्धा आवाहन करतो, तुम्ही या, खांद्याला खांद्याला लावून आपण या मुंबईचा विकास जरूर.
दक्षिण मुंबईमध्ये भाजप आणि जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी भाजप लढण्यासाठी इच्छुक आहे, त्या ठिकाणी शिंदे आणि भाजपचा संघर्ष पाहायला मिळू शकतो. असे देवरांचीही एंट्री होती.
कुठेही कोणत्याही प्रकारचा संघर्ष होणार नाही याची पुरेपूर काळजी महायुतीने घेतलेली आहे. संघर्ष होण्याचे जे काही दुसरे अड्डे आहेत ते आघाडीचे आहेत. आमच्याकडे कोणत्याही प्रकारचा संघर्ष होणार नाही. अत्यंत खेळीमेळीमध्ये या जागा वाटप होतील आणि जे 45 प्लसचं जे टार्गेट आहे ते टार्गेट आमचं कंप्लीट होणार.
जागा वाटपावरून आणि काही दिवसांपूर्वी हा निर्णय आल्याच्या नंतर राडा झाला होता.
काय प्रतिक्रिया?
ठाकरे गट आणि शिंदे गट आमने सामने आला आणि बेदम बराच वेळ हा राडा पाहायला मिळाला.
विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयानंतर संभाजीनगरमध्ये अत्यंत जल्लोषात स्वागत केलं गेलं. काही लोकांनी थोडे बहुत होते, थोडा थोडा बहुत राडा करायचा प्रयत्न केला, पण त्याला एवढं महत्व न देता सर्वसामान्य जनतेने याचं स्वागत केलेलं आहे. त्यांचं असं जे काही मत होतं की तुम्ही शिवसेना प्रमुखाच्या विचाराशी बांधील होते, राहिलात आणि त्यामुळं आज तुमचा हा विजय झाला. म्हणून एक वेगळं वातावरण या मराठवाड्यामध्ये निर्माण झालेलं आहे. आज मुख्यमंत्री चिखलीला येत आहेत, त्यांचंही या निर्णयामुळे जंगी स्वागत करण्यात येणार आहे. एकंदरीत हा विजय विचारांचा विजय आहे. कोण हारलं कोण जिंकलं यापेक्षा बाळासाहेबांच्या विचारांचा विजय आम्ही करू शकलो याचा आम्हाला आनंद आहे. म्हणून मी नार्वेकरांचा सुद्धा मनापासून या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. भविष्यातली आमची वाटचाल ही हिंदुत्ववादी विचारांची असेल, त्यामध्ये कधी तडजोड करणार नाही हा शब्द मी सर्वांना देतो.